मनसेची एक बैठक पार पडलेली आहे. आगामी काळात अनेक महत्त्वाच्या निवडणुका होणार आहेत, त्या पार्श्वभूमीवरती ही बैठक आहे असं म्हटलं जातं. काय सांग
नाही, आत्ताची बैठक ही आमची लोक पुढल्या वर्षी येणाऱ्या लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिकांच्या निवडणुकासाठी असतील, कारण यावर्षी काही महानगरपालिका लागतील असं काही वातावरण मला दिसत नाही. आणि जो काही आत्ता महाराष्ट्रामध्ये जो सगळा राजकीय घोळ झालेला आहे त्याच्यावरती तर मला नाही वाटत आत्ता कोणी महानगरपालिकेच्या निवडणुका लावतील आणि धोंडा पाडून घेतील. परंतु आता ज्या लागतील निवडणुका त्या मला असं वाटतं लोकसभेच्याच लागतील आणि त्या दृष्टिकोनातनं आमच्या प्रत्येक लोकसभा मतदारसंघाची चाचपणी होईल. त्याच्यासाठी प्रत्येक म लोकसभा मतदारसंघामध्ये आमच्या टीम जातील आणि तिथे त्या दृष्टिकोनातनं काम करतील आणि काय काय काम करायचं आहे हे त्यांना सांगितलेलं आहे.
सर, लोकसभानी काही जबाबदाऱ्या पक्षांतर्गत देण्यात येईल?
आता काय बोललो मी, तेच सांगितलं ना आता.
सर, पण यावेळी लोकसभेचे जे जे निकाल असतील ते अत्यंत वेगळ्या पद्धतीचे असतील.
राजसाहेब राजसाहेब कोकणात ना मोठ्या प्रमाणात
कारण
नाही, मला जर तरला काय अर्थ नाही रे, जर तरला काय अर्थ आहे. आत्ता लोकसभेच्या निवडणुका लागतील त्या दृष्टिकोनातनं ज्या टीम पाठवायच्या आहेत, जी लोकं पाठवायची आहेत ती पाठवण्यासाठीची आजची बैठक होती. उद्या त्यांच्या हातामध्ये, परवा दिवशी त्यांच्या हातामध्ये संपूर्ण कार्यक्रम दिला जाईल आणि त्याप्रमाणे ते सगळेजण आपापल्या मतदारसंघामध्ये कामाला रुजू होतील.
सर, मनसे
राजसाहेब राजसाहेब राजसाहेब
राजसाहेब, मुंबई गोवा महामार्गाची
स्वबळावरती सर्व
राजसाहेब
दुरवस्था झालेली आहे.
निवडणुका लढणार असं यापूर्वी
थांब.
मुंबई गोवा महामार्गाची दुरवस्था झालेली आहे.
घरापर्यंत पोहोचण्याचा असेल.
गणपतीमध्ये मोठ्या प्रमाणात चाकरमानी जातात.
मला परवा दि परवा दि परवा दिवशी माझा मेळावा आहे पनवेलला, तिथे जे काय बोलायचं त्या विषयावरती बोलेल मी.
मनसे काही रस-
सर यापूर्वी मनसेने जाहीर केलेलं आहे की सर्व निवडणुका
राजसाहेब एक राजसाहेब एकीकडे राजसाहेब एकीकडे एन डी ए आणि india, त्यामध्ये तुम्ही जर का स्वतंत्र वेगळे, तुम्ही अगोदर म्हटलं की मी एकटं लढणार, तर मग तुम्ही कसं बघता दोघं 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 दोन अलायन्स आणि तुमचं?
संभ्रम.
नाही, मी कोणाला बघत नाही, मी मलाच बघतो. आमचं आमचं काम चालू राहील.
साहेब, सरकार असू दे ना तर विरोधक, प्रत्येक ठिकाणी कन्फ्युजन सध्या दिसून येत आहे. कसं पाहता?
नाही, सगळ्याच ठिकाणी आहे. मला असं वाटतं की नुसतं सरकार काय, पत्रकारितेमध्ये पण कन्फ्युजनच आहे
हं.
नाही का? कोण कोणाचा आहे हेच कळत नाही हल्ली. उलटा फिरला की लेबल कळतं मागे लागलेलं कुठच्या पक्षाचं आहे ते.
हं.
त्याच्यामुळे सर्वच सर्वच बाजूनी सगळीकडे कन्फ्युजन आहे. बघू, दूर होईल लवकरात लवकर.
सर स्व स्वबळावरच या सगळ्या
सर, अजित पवार आणि शरद पवार यांची जी बैठक झाली पुण्यामध्ये, गुप्त बैठक, तुम्ही आधीच ट्विट केलं होतं की एक टीम आधी गेली, दुसरी टीम आता जाण्याच्या तयारीत आहे.
माझं ऐकत नाही तुम्ही. मी सांगितलं ना तेव्हा, हे ह्यांचं स्वतःचंच, त्यांचंच स्वतःचं आहे ते.
हं.
एक टीम अगोदर त्यांनी पाठवली, आता दुसरी चालेल जाईल.
हं.
हे सगळे आतून एकमेकांना मिळालेले आहेत आणि हे काय आज नाही, हे चौदापासून मिळालेले आहेत, दोन हजार चौदापासून.
हं.
आणि तुम्हाला आठवत नाही का पहाटेचा शपथविधी आणि मग त्या सगळ्या नंतरच्या झालेल्या गोष्टी, हे आठवत नाही का तुम्हाला?
हं.
आणि फक्त प शरद पवार साहेबांना आणि अजित पवार यांना भेटायची जागा चोरडिया या ठिकाणी मिळाली, या नावावरती मिळाली, हे पण कमाल आहे.
हं. हं.
अ, मध्यंतरी काळात मनसेच्या युतीच्या वगैरे चर्चा रंगल्या, एकला चलोचाच अ, नारा असणार आहे?
काय वदवून काय घ्यायचं आहे, परिस्थितीनुसार गोष्टी ठरतात. आता तुम्हाला सवय पण झाली आहे नाही का?
अ, साहेब.
दोन दिवसापूर्वी काय बोललं जातं आणि दोन दिवसानंतर काय होतं, आता हे काय पत्रकारांना नवीन नाही.
हं. हं.
परंतु जेवढं जेवढं काही आपल्याकडनं महाराष्ट्राची प्रतारणा होणार नाही याची जास्तीत जास्त काळजी आमच्याकडनं घेतली जाईल.